नमस्कार, Ashwini Channel तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघायचं आहे मेथीचे बोंडे. ही मेथी घेतलेली आहे. मेथी आता हल्ली आपल्याला थंडीमध्ये खूप छान मिळते. एकदम फ्रेश मेथी घ्यायची, ताजी ताजी मेथी घ्यायची. याची पानं निवडून घेतलेली आहेत. हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता थोडंसं कापून घ्यायचं आहे याला. आणि याला लागणारं साहित्य तुम्हाला दाखवत आहे. डाळीचं पीठ घेतलेलं आहे, मोठी एक वाटी आहे. हा चाट मसाला एक छोटा चमचा घेतला आहे. तिखट लाल तिखट घेतलेला आहे. गरम मसाल्याचं तिखट नाही आहे, मिरची पावडर आहे. मीठ घेतलेलं आहे. हे मिरची खरडा आहे आणि आलं लसूण पेस्ट आहे. आता तुम्ही म्हणाल मिरची खरडा लाल तिखट, पण हे का ठेवलं आहे, तर मिरची खरडा ज्यांना चालत नाही त्यांनी लाल तिखट घालायचं आहे. मी मिरची खरडाच घालणार आहे. ओवा घेतलेला आहे, ओवा एक छोटा चमचा आहे. हे तांदूळाचं पीठ आहे, एक अर्ध वाटी तांदूळाचं पीठ आहे. आणि हा बारीक रवा घेतलेला आहे, हाही अर्ध वाटी आहे, छोटी अर्ध वाटी. या दोन वाट्या छोट्या आहेत, एक वाटी मोठी आहे. बाकीचं साहित्य तुम्हाला दाखवलं आहे. आणि या मिरच्या घेतल्या आहेत, यामध्ये कापून घेतल्या आहेत, त्या तळण्यासाठी घेतल्या आहेत. आता हे सर्व साहित्य आपण मेथीमध्ये घालून घ्यायचं आहे. आधी प्रथम मेथी आपण थोडीशी कापून घेऊया. आता ही मेथी निवडून मी धुवून घेतलेली आहे. आता ही थोडीशी मोठ्या भांड्यात आपण कापून घेऊया आणि मग याच्यात सर्व साहित्य एकत्र करूया आणि करूया मेथीचा बोंडा. हे पहा, आपण मेथी कापून घेतलेली आहे. आपण याला पहिल्यांदा मीठ लावून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटं मीठ लावून ठेवून द्यायचं आहे. मीठ हे घेतलं आहे, हे सर्व पीठ आपल्याला एकत्र करायचं आहे. त्या हिशोबाने लागेल एवढं पीठ आपण ह्याला लावून ठेवायचं आहे. या मिठामुळे काय होईल, त्याला पाणी सुटेल आणि मग त्या पाण्यामध्ये आपल्याला पिठं बसवायची आहे आणि लागल्यास थोडा पाण्याचा हपका मारायचा आहे, कारण आपण भजी करत नाही आहोत, आपण करतोय बोंडा. मेथी अगदी बारीक चिरून नाही घ्यायची, थोडीशी रफ चिरायची, जाडी भरडीत चिरायची. हे पहा, जाडी भरडीत चिरलेली आहे. आता आपण याला हे लसूण आणि आलं आहे ही पेस्ट लावून घेऊया. मीठ, आलं लसूण पेस्ट आणि मिरची खरडा असं हे सर्व आपण याला लावून ठेवायचं. एक 5 मिनिटं हे असंच ठेवायचं की याला पाणी सुटेल आणि मग त्याच्यामध्ये आपण पिठं बसवायचे. मिरची खरडा, आलं लसूण पेस्ट तुमच्या अंदाजाने घ्यायची आहे. हे पहा, लगेच त्याला पाणी सुटलेलं आहे. आता एक 5 मिनिटात ह्याला थोडं अजून ओलावा येईल आणि या ओलाव्यामध्ये आपण पिठं बसवायची आणि मेथीचा बोंडा करायचा.
हे पहा, याला पाणी सुटलेलं आहे, आणखीन ओलावा तयार झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पिठं घालून घेऊया. पहिले तांदूळाचं पीठ घालून घेऊया. तांदूळाचं पीठ मी अर्धा वाटी घेतला आहे, तरी पूर्ण घातलं नाही आहे. हे पहा, एवढंसं वगळून ठेवलं आहे, कारण आपली मेथी मीठ लावल्यावर कमी होते, त्यामुळे पिठं आता कमी प्रमाणात लागणार. दाखवताना तुम्हाला मी वाटीच्या प्रमाणात दाखवले आहेत. आता हा बारीक रवा घालून घेणार आहे, तोही कमी घातलेला आहे. हा पहा, एवढा मी शिल्लक ठेवला आहे. म्हणजे खायचे 2 चमचे रवा झाला, खायचे 2 चमचे तांदूळाचं पीठ झालं. आपण याच्यात ओवा घालून घेऊया. आणि याच्यात मी तुम्हाला हिंग दाखवला नाहीये, पण आपण हिंग घालणार आहोत. हिंग घालून घेतला आहे. चाट मसाला दाखवला होता, तोही घालून घेऊया. चाट मसाला तुम्हाला हवा असल्यास घाला, ऐच्छिक आहे तो. आता हे लाल तिखट आहे, हे मी घालणार नाहीये. ज्यांना मिरची खरडा चालत नाही त्यांनी या लाल तिखटाचा वापर करायचा आहे. आता आपण ह्याच्यात थोडंसं बेसन घालूया. बेसनसुद्धा मोठा एक वाटी मी तुम्हाला दाखवलं आहे, पण तेवढं लागेलच असं नाही. आता किती बसतं हे पहा, एवढं शिल्लकच आहे. आता हे हाताने आपण कालवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यात बसल्यास अजून पिठं घालायचे आहेत आणि पाण्याचा हपका मारायचा आहे. पाणी घालायचं नाही याच्यात, खूप पाणी असं घालायचं नाही आपल्याला. आता हे जे मी आत्ता करते मेथीचा बोंडा, हा तुम्हाला उंधियोसाठी सुद्धा उपयोगाला येतो. तुम्ही उंधियो करणार तेव्हा अशी ही भजी बनवून ठेवा. भजी नाही म्हणायचं त्याला, बोंडा म्हणायचं. मेथीचे गट्टे म्हणतात त्याला. उंधियोत आपण घालतो ते गट्टे. हे पहा, हे घट्ट आहे की नाही, असं घट्टच पीठ पाहिजे. अजून याच्यात थोडंसं पीठ बसणार आहे, मी बसवून घेते पीठ. डाळीचं पीठ आता फक्त घालायचं आहे. हे पहा, हाताने डाळीचं पीठ असं भुरभुरवून घेतलं आहे. आणि याची चव बघायची, जर मीठ लागलं तर ह्याच्यात आपल्याला आत्ताच घालायचं आहे, नंतर मग मीठ लागत नाही. मीठ घातल्यावर काय करायचं, मीठ पसरून घालायचं आणि पाण्याचा थोडा हपका मारायचा, म्हणजे ते मीठ लागून जाईल. जर हवं असल्यास मीठ बरोबर घातलं आहे ते अंदाजाने घालायचं आहे तुमच्या. आता गट्टे करायचे असतील तेव्हा ह्याच्यात हळद घालायची. मी आता ह्याच्यात हळद घातली नाही आहे, हळद नाही घातली, जिरं नाही घातलं आहे. गट्टे करणार तेव्हा ह्याच्यात हळद आणि जिरं एवढं एक वाढवायचं की तुमचे गट्टेही तयार होतील.
आता याला थोडासा गार तेलाचा आपण हात लावून घेऊया, म्हणजे हे सर्व असं एकदम गोळा होईल छान. हे पहा, अशा प्रकारे आपण पीठ भिजवून घेतलं आहे. थोडंसं पाणी घालणार आहे, थोडंसं लूज हवं आहे. हे पहा, पाणी किती घातलं आहे ते बघा. मी ह्याच्यात राहील, हे आपल्या हातामध्ये राहील एवढंच पाणी घातलं आहे. एवढंच पाणी मी पसरून घातलं आहे आणि हे तुमच्यासमोर आत्ता एकदा घातलं आहे. एवढंच पाणी याला लागतं, याला पाणीला घालायचं नाही आहे. आता आपल्याला हे पाणी का घालायचं आहे, तर आपल्याला तो बोंडा सोडता आला पाहिजे म्हणून आपण एवढंच पाणी घातलं आहे. म्हणजे मोजून फक्त खायचे 4 चमचे पाणी आपलं झालं. छोटा चमचा, मोठा नाही. मोठा घेतला तर ते पातळ होऊन जाईल. हे पहा, या पद्धतीने पीठ आपलं तयार झालेलं आहे. हळद का घातली नाही? हळदीने रंग काळा येतो म्हणून कुठल्याच भज्यामध्ये मी हळद घालत नाही. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही हळद घालू शकता, ती ऐच्छिक आहे. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही हळद, जिरं हे दोन्ही घालू शकता. ओवा आहे म्हणून खरं जिरं घातलं नाही. आता तेल तापायला ठेवलं आहे, आपण बोंडा घालून घेऊया आणि तळून घेऊया. हे पहा, आपण तेल पूर्णपणे तापवून घेतलं आहे. तर पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि मग छोटे छोटे बोंडे सोडायचे. असं गोल करून घ्यायचं हातावरती आणि सोडून द्यायचं आहे. गॅस बारीक ठेवायचा आहे, मोठा नाही ठेवायचा आहे, मीडियम पण नाही ठेवायचं आहे, त्याच्यापेक्षा बारीक ठेवायचं आहे, कारण ते आतून शिजलं पाहिजे. तेल तापवून घ्यायचं, गॅस कमी करायचा. दरवेळेस पाण्याचा हात घ्याल तरच असा गोल होईल, नाहीतर मग आत्ता मी सोडलं तसं सोडून द्या छोट्या छोट्या आकारात, कारण आपल्या हाताला ते चिटकून बसतं. हे पहा, गॅस कमी ठेवलेला आहे, मोठा केलेला नाही. आता आपण जे पहिलं टाकून घेतलंय ते तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने तयार होत आहे. कमी गॅसवर काय होतं, हे आतपर्यंत छान तळलं जाईल. मोठ्या गॅसवर बाहेरून हा सर्व रंग तयार होईल, पण आतून होणार नाही, ते आतून कच्चं राहील.
हे पहा, या पद्धतीने ह्या रंगावरती आपले बोंडे तयार होत आहेत. मी अजून एकदा तुम्हाला घालून दाखवणार आहे. पाण्याचा हात घेतलेला आहे. दरवेळेस पाण्याचा हात घ्या, म्हणजेच तो गोल तयार होईल, नाहीतर मग भज्यासारखं पडून जाईल ते. बटाटे वडा तळताना सुद्धा पाण्याचा हात घ्यायचा. कुठलाही भजी किंवा वडा असं तळताना पाण्याचा हात घेऊन पिठात घालायचा, म्हणजे आपल्या हाताला जास्ती पीठ चिटकत नाही. अशाच रीतीने मेथीचे गट्टे पण तुम्ही बनवू शकता. ह्याच्यात फक्त हळद घालायची आणि हवा असल्यास जिरं घालायचं. उंधियो करायच्या आधी असे मेथीचे गट्टे करून घ्यायचे, पण आता हे मेथीचे गट्टे नाही आहेत, हा मेथीचा बोंडा आहे. हे नुसतंच आपल्याला भज्यासारखं खायचं आहे, कारण गट्ट्याला पीठ अजून घट्ट लागतं, हे थोडंसं पातळ आहे. गट्टा करणार तेव्हा पाण्याचं प्रमाण अजिबात नाही घ्यायचं, म्हणजे तो गट्टा राहतो, कारण आपल्याला तो भाजीत घालायचा असतो. अशा रीतीने मी सर्व तळून घेत आहे आणि मग आपण बोंड्याची चव बघायची आहे. गॅस मी बारीकच ठेवला आहे. आता मी गॅस फक्त मीडियम ठेवला आहे, कारण आपण हे दुसऱ्यांदा घातलं आहे तेव्हा गॅस मीडियम ठेवला आहे, कारण तेलाचा ताव आता कमी झाला आहे. हे पहा. आणि तुम्हाला ह्याच प्रकारे जर मेथीची भजी करायची असतील तर थोडंसं पाणी शिंपडायचं अजून आणि थोडंसं सरसरीत पीठ करायचं आणि भजी करायची. भजी बोंडा साधारण चव सेमच लागते, फक्त हे थोडं घट्ट पीठ आहे, भज्याला थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. हे बघा, आपण सुरुवातीला टाकलंय ते तयार झालं. या पद्धतीने मी सर्व बनवून घेते आणि मग आपण बघूया ह्याची चव कशी आहे. मिरच्या तळून घेऊया.
आपला सर्व बोंडा तयार करून झालेला आहे. आता आपण ही मिरची आहे ही याच्यात ठेवून घेऊया तेलात. आता गॅस मोठा करायचा आहे. मिरची ही मात्र मध्ये कापून घ्या, नाहीतर मिरची ही तेलामध्ये उडू शकते. ही तिखट मिरची मी घेतली आहे, कमी तिखटाची तुम्ही घेऊ शकता. आता या बोंड्याबरोबर काहीच लागत नाही, आपण कुठलीही चटणी बनवली नाहीये, ही फक्त मिरची घेतली आहे तळून, कारण ते गरम खायला लागतात. गरम खाल्ल्याने आपल्याला चटणीची जरूरच पडत नाही. आणि मी पीठ कालवताना तुम्हाला सोडा दाखवला नाहीये, मी सोडा घातलेला पण नाहीये किंवा इनोही घातलेला नाहीये, तरीसुद्धा एकदम सुंदर बोंडा तयार झालेला आहे. गॅस मी आता बंद केला आहे कारण ही मिरची झालेली आहे. ही पहा, आता ही एका ताटलीत काढून घेत आहे आणि मग त्याच्यावर मीठ घालत आहे. हे पहा, या पद्धतीने आपला बोंडा तयार झालेला आहे. हा बघा, अशा कलरवरच तळायचा आहे, याच्यापेक्षा काळं करू नका. हे बारीक गॅसवर तळायचं म्हणून, म्हणजे तो आतूनही एकदम छान होतो, आतूनही तो शिजला पाहिजे. हे पहा, याच्यामध्ये सोडा घातलेला नाही, इनो घातलेला नाही, बेकिंग पावडर घातली नाही, काहीही घातलेलं नाही, गरम तेलसुद्धा मी घातलेलं नाही. हे अशा प्रकारे तुम्ही बोंडा घरी करून पहा. आता मेथी आपल्याला बाजारात खूप मिळते. आता हे गरम आहे, गरम गरम खाल्लं तर चटणीची जरूर पडत नाही, नाहीतर ओल्या नारळाची कोथिंबीरीची चटणी तुम्ही याच्यासोबत घेऊ शकता. या मिरच्या तळून ठेवलेल्या आहेत, पण मिरचीसोबतच हे खूप छान लागतंय. मिरचीबरोबर खाऊन पहा, एकदम मस्त लागतं.
अशा पद्धतीने बनला आहे आपला मेथीचा बोंडा. आता मी मिरचीबरोबर हा बोंडा खाऊन पाहणार आहे. चवीला अतिशय चांगला झालेला आहे. एकदा तरी घरी अवश्य करून पहा. आता सध्या मेथी आपल्याला बाजारात खूप मिळत आहे. सर्व याचं प्रमाण लागणारं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येईल. आपण मोठी एक वाटी बेसन तुम्हाला दाखवलं आहे, पण तेवढं आपल्याला लागलेलं नाही. एक वाटी म्हणजे आमटीची एक वाटीच आपल्याला बेसन लागलेलं आहे. 2 चमचे बारीक रवा, 2 चमचे तांदूळाचं पीठ आणि बाकी सर्व साहित्य तुमच्या अंदाजाने. असा बोंडा अवश्य घरी करून पहा. आवडल्यास Like, Share, Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.